उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंची भेट घेतली. शहांची सदिच्छा भेट असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर खासदारांचे काही प्रश्न होते, शहांसमोर मांडल्याची ही प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मनपा झेडपी निवडणुकांबाबत बैठकीत चर्चा झाल्याचंही शिंदेंनी सांगितलंय. तर आगामी निवडणुका Mahayuti म्हणून लढण्याबाबत सकारात्मक असल्याचंही शिंदेंनी शहांच्या भेटीनंतर सांगितलंय. आता थोड्याच वेळात शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही भेट घेणार आहेत.
नमस्कार सर. अरे कसे आहात सर? बरं आहे. येस.
पाहुयात भेटीनंतर शिंदेंनी काय म्हटलंय.
अरे नाही.
मी गृहमंत्री Amit Shah साहेबांची भेट घेतली, भेट होती आणि काही खासदारांचे देखील काही विषय होते ते देखील तिथं मांडले. आणि एकंदरीत मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो, पण त्यावेळेस मी माझी त्यांना भेटलो नव्हतो मी, आणि म्हणून आज एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते तेही मांडले. लोकल बॉडी इलेक्शन्स आहेत महाराष्ट्रामध्ये, Mahayuti म्हणून आम्ही लोकसभा जिंकलो आहे, Mahayuti म्हणून विधानसभा आम्ही जिंकलो आहे आणि Mahayuti म्हणून आम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्था जिंकणार आहोत. आणि अतिशय सकारात्मक गृहमंत्री देखील त्या बाबतीत आहेत आणि खऱ्या अर्थाने चांगली बैठक झाली.
Zee चोवीस तास.